श्रेष्ठ तत्वज्ञान आहे. आदर्श घेण्यासारखं आहे. काय घेण्यासारखं आहे?
आदर्श.
सगळ्या धर्माने आपल्या धर्माचा काय घ्यावा?
आदर्श घ्यावा.
आदर्श घ्यावा.
बरोबर आहे.
आहे का? बाकीच्या धर्मामध्ये काय ते धर्म म्हणण्याच्या काय नाही, लायकीच आहे.
लायकीचे नाही.
इस्लाम धर्म मांस खाल्लं तरी पाप होत नाही. का धर्म आहे का तो? धर्म म्हणण्याच्या काय नाही, लायकीचा सुद्धा.
योग्य नाही ते. लायकीचं नाही.
आणि त्याला ते काय मानत असले घ्या
धर्म. सगळ्या धर्माने आपल्या धर्माचा आदर्श घ्यायला पाहिजे.
आदर्श घ्यायला पाहिजे. ख्रिश्चन धर्मात तरी काय आहे?
बरोबर आहे बाबा.
जगामध्ये श्रेष्ठ धर्म कोणता आहे?
हिंदू धर्म.
आणि हेच विवेकानंदांनी सांगितलं. विवेकानंदांनी म्हटलं
हो हो.
आपल्या धर्मासारखं जगात कुठंच धर्म नाही बाबा.
धर्म नाही. एकदा लग्न झाल्यानंतर ती बाई आजन्म मरेपर्यंत साथ सोडत नाही. हे कोणत्या धर्मात आहे? हिंदू धर्म.
फक्त हिंदू धर्मात आहे ते.
बाकी करारी लग्न 5 वर्षाकरता पती पत्नीचं नातं,
ख्रिश्चनमध्ये त्याला करारपत्र म्हणतात. करार करायचा एकत्र राहण्याचा. त्याला आत्ता आपल्या हिंदुस्थानच्या कोर्टाने सुद्धा त्याचा लिव्ह अँड रिलेशनशिप इंग्रजीमध्ये शब्द आहे. लिव्ह अँड म्हणजे एकत्र राहणे संबंधापुरतं. ज्या दिवशी तुम्हाला स्वातंत्र्य वाटेल मला तुमच्याबरोबर नाही राहायचं, त्यांनी सोडून द्यायचं. त्याला करारपत्र म्हणतात बाबा. बायबलमध्ये त्याचा उल्लेख आहे.
हा, बायबलमध्ये?
हो. हो, बायबलमध्ये उल्लेख आहे.
बापरे, किती बेकार आहे बाबा मग.
ते काय विचार
वाईट आहे लय.
कारण ते जगतात ते बायबलचा आधार घेऊन जगतात ना मग.
म्हणजे
हो.
संस्कृती
म्हणण्याच्या लायकीचीच नाही.
नाही नाही नाही.
त्याला पाश्चात्य संस्कृती म्हणतात.
तुम्ही तर रानटी म्हणता, रानटी हिडीस संस्कृती.
करारी लग्न 5 वर्ष,
भोग संस्कार, भोग
भोग
5 वर्ष पातिव्रता धर्म कुठं आहे?
संस्कृती. पातिव्रता धर्म नाही बा. फक्त आपल्या हिंदुस्थानच्या परंपरे संस्कृत परंपरा.
फक्त 5 वर्षाकरता पती पत्नीचं नातं, 5 वर्ष संपले की हा त्याचा पती नाही ती याची, हे काय संस्कृती आहे काही?
पत्नी नाही.
आणि आपल्या ह्याच्यामध्ये काय आहे?
आजन्म जन्मोजन्मी
हा जन्मजन्म म्हटलं
वटसावित्रीला पूजा करताना.
हा पतिव्रतेचा धर्म तेवढा.
हो,
जैसा का मनोधर्म पतिव्रता
पतिव्रतेचा. वा. <laughs> एका प्रियोत्तमा वाचून वाढून येते कामो, जैसा का मनोधर्म पतिव्रतेचा.
म्हणून दैव भाग्य आपलं, आपण या धर्मात जन्माला आलो.
बरोबर आहे बाबा.
आणि एवढ्या मोठ्या चांगल्या धर्माचा आंबेडकरांनी धर्म, दुसऱ्या धर्मात मुक्ती कुठं आहे?
नाही.
आहे का कुठे?
नाही.
ही मुक्ती कुठे आहे?
आपल्या आपल्या धर्मात आहे फक्त.
एखादा आहे महम्मद पैगंबर आणि एखादा येशू ख्रिस्त. ख्रिश्चन धर्माचा गुरु कोण आहे?
येशू ख्रिस्त.
आणि तुमच्या महम्मद पैगंबर.
मुसलमानाचं महम्मद पैगंबर. लय वाईट आहे.
तरी सांगितलं एकनाथ शिंदे आहे ना, उपमुख्यमंत्री, म्हणलं तर त्याला हात लावायचा नाही.
हो, एकनाथ शिंदे म्हणले मी तुमच्या पाठीशी आहे.
एकनाथ शिंदे दबाव दिला होता, त्यांना काय करायचं नाही, हात लावायचा नाही.
वा. वा. दबाव देतो दबाव,
त्यांनी संरक्षण दिलं, समर्थन केलं नारायणगिरी महाराज.
म्हणून जमलं ते.
हो हो,
तर मुसलमान हो. आणि ते मुसलमान लोक ईदला
तुमच्यावर जर कोणी अत्याचार केला तर तुम्हाला दुसऱ्याला सांगता येते की अमक्या अमक्याकडून आमच्यावर ते काय झाला, अत्याचार झाला, किंवा दुःख सांगता येते. गाय असा प्राणी आहे, हा जरी सुई चालवतो तरी वाणी कुठं आहे? म्हणून गाईला आपलं दुःख सांगता येत नाही. दुःख होत नाही का सांगता येत नाही?
सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
सांगता आता समोर गाय ठेवून तुम्ही तिला हाणता, ते आंबडते, त्याचा अर्थ काय आहे? वाणी कुठं आहे?
नाही.
वाणी नसल्यामुळे काय करता येत नाही.
सांगता येत नाही.
आपल्याला काय, मला सोडवा असं तुम्हाला काय करता येत?
सांगता येतं, बोलता येतं,
बोलता येते. गाईला कुठं सांगता येत?
बोलता येत नाही.
पण दुःख होत नाही का? तो जीव आहे ना, तोही गाय आहे, जीवच आहे की.
होतं दुःख. जी. जीवच आहे.
अधर्म वाढवणार आहे, अधर्म वाढवणार आहे.
जी.
गाय कशाकरता निर्माण केली? सूर्य कशाकरता निर्माण केला?
परोपकारासाठी.
सूर्य, चंद्र, ढग वगैरे.
झाड, नद्या,
आणि मग त्या गाय आली ना,
गाय पण त्यातच आहे.
मग तुम्हाला दूध, तूप, लोणी, दही कुठून मिळतं?
गायपासूनच मिळतं.
म्हणून आपलं गोरक्षण त्याचं जतन करण्याकरता शेतकरी म्हटल्यानंतर त्याच्याकडे गाय असलीच पाहिजे.
गाय असते पाहिजे.
पूर्वी शेती कशाच्या बळावर होती?
गायच्याच, नंदीच्या.
बैलाच्याच.
बैलाकडून गाय.
आता आता ट्रॅक्टर आले, आता सामान इलेक्ट्रिक वस्तू आल्या.
शेतकरी संकटात आहे ना.
हो.
त्याच्या दारात गाय नाही, शेण होत नाही, खत नाही.
तरी काही अजूनही सुद्धा भारतातले जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त लोक बैलावरच शेती करतात.
करतात करतात.
फार थोडे लोक यात्रा करतात.
बरोबर. गरीब लोक आहेत.
कोणी गरीब लोकांजवळ कुठं काय ट्रॅक्टर आहे का?
नाही नाही.
बैलावरच शेती करतात.
करतात बाबा.
आणि बैल हे शंकराचं वाहन आहे ते.
हो. नंदी.
आणि भगवंताचा अवतार कशाकरता झाला? कृष्ण अवतार.
गोपालन.
गाईसाठीच झाला.
गाईचं संरक्षण करता आलं नाही म्हणून स्वतंत्र अवतार घेतला.
वा.
आणि नाही गोधने चारावया.
जातो शारंग पाणी. वा.
कोणा भगवान लहान असायचे ना, मग आईचं स्तन पिण्याच्या ऐवजी गाईच्या खाली जाऊन बसायचे म्हणतात. कारण
<laughs>
आईचं दूध पिण्याच्या ऐवजी कुठे जाऊन बसायचे?
गाईचं.
गायचे.
आणि ते त्यांना विचारलं, म्हणलं असं काय करता, तुमच्या आईचं दूध प्यायचं हे काय? ते म्हणले दुधामध्ये झगडा चालला आहे, झगडा लागला आहे. म्हणलं हे बघ तिकडं तेच दूध पिताना आम्ही काय केलं, मग आम्हाला काही मान नको का?
हं.
कारण ते सुद्धा दूधच आहे आणि तुमचं काय आहे?
दूधच आहे.
म्हणजे म्हणून भगवंताकडे तक्रार नेली. म्हटलं आईचं दूध पिणं सोडून द्या, आमचं दूध पिण्यात जागे.
<laughs>
म्हणजे भगवान स्वतःहून गाईचं दूध प्यायचे.
जी.
मोदीने पुष्कळ खाली आणला, गोरक्षण म्हटलं,
हो हो.
बरंचसं सहाय्य केलं.
नाही गाई आहेत बाबा. वृंदावनात मोठमोठ्या गोशाळा आहेत बरसाण्याला.
उत्तर भारतात गाय राजेंद्र जवळ किती काही आहे.
हो.
रमेश बाबांकडे.
रमेश बाबांची बाबा सगळ्यात मोठी गोशाळा बरसाण्याला.
हा, गेलो होतो ना पाहायला. ट्रॅक्टरने चारा आणतात.
असे चाऱ्याचे डोंगर आहेत बाबा, चाऱ्याचे डोंगर, इतके उंच चारा डोंगरच आहे चाऱ्याचे.
कटिंग.
तो पहाडच योगीजीने त्यांच्या नावाने करून दिला बरसाण्याचा, रमेश बाबांच्या नावाने सगळा पहाड.
जी.
सगळंच पवित्र आहे.
गाईचं.
गोमूत्रही पवित्र, शेणही पवित्र, दूधही पवित्र, सगळं पवित्र पवित्र आहे. आणि तिचं दर्शनही पवित्रच आहे.
33 कोटी देव राहतात गाईमध्ये.